नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. आज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरैया यांच्या जन्मदिवसाचे म्हणजेच इंजिनियर्स डेचे औचित्य साधून नांदुरा इंजिनियर्स असोसिएशन एन ई ए ने सामाजिक भान ठेवून सदर दिवस परिवारासहित रोटरी क्लब खामगाव संचालित मतिमंद विद्यालयात सर्व मतिमंद विद्यार्थ्यांच्या सहवासात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयाचे अध्यक्ष याचा एन ई ए मार्फत सत्कार करून विद्यालयास आवश्यक असणाऱ्या साहित्याचे वाटप नांदुरा इंजिनियर्स असोसिएशनतर्फे विद्यालयास सोपविण्यास आले. तसेच अल्पोपहार व विद्यार्थ्यांसोबत विविध खेळ खेळून दिवस साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे या कार्यक्रमात सर्व नांदुरा इंजिनियर्स असोसिएशनमधील सदस्यांचे परिवारातील लहान मुले व स्त्रिया देखील उत्साहाने सहभागी होत्या. सदर उपक्रमाचे सर्व स्तरावरून कौतुक होत असून असेच सामाजिक भान ठेवून आपण देखील अशाच प्रकारे घरातील व समाजातील सर्व उत्सव असेच साजरे करावेत अशी आशा यावेळी नांदुरा इंजिनियर्स असोसिएशनचे अध्यक्ष इंजिनियर श्री संतोष सातव यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले.